जोगवा मागण्याच्या नावाखाली हिप्नॉटिझम करण्यात येत असल्याचा मुद्दा सोशल मीडियावर सध्या चांगलाच चर्चेला आहे.
भवानीपेठ इथं एका स्त्रीनं जोगवा मागण्याचा बहाणा करत हिप्नोटाईज केलं. हिप्नोटाईज झालेल्या महिलेकडून पैसे घेण्याचा प्रयत्न केला. या आशयाची पोस्ट, त्या महिलेचा फोटो आणि व्हॉइस मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हॉइस मेसेजमध्ये सांगण्यात आलंय की भूतडा कुटुंब भवानीपेठ परिसरात राहतं. त्यांच्या घरी एक मुलगा आणि एक महिला आली होती. त्यांनी घराच्या बाहेर असताना जोगवा मागितला. जोगवा आणायला गेल्यावर ती महिला घरात प्रवेश करत दुसऱ्या मजल्यावर गेली. तिनं घरातील महिलेला जोगवासोबतच चहा मागितला. त्यावर घरातील महिलेनं त्यांच्याकडं वेळ नसल्यास सांगितलं. यावर गरिबांसाठी एवढं करू शकत नाही का, असा सवाल जोगवा मागणाऱ्या महिलेनं केला. त्यावर घरातील महिलेनं थोडे पैसे घ्या, चहा प्या असं सांगितलं. हे पैसे आणण्यासाठी गेल्यावर जोगवा मागणाऱ्या महिलेनं अगरबत्ती पेटवली. अगरबत्तीच्या धुरामुळं किंवा अन्य कारणानं या घरातील महिलेची शुद्ध हरपली. जोगवा मागणारी महिला जे सांगेल ती ते करत होती. जोगवा मागणाऱ्या महिलेनं सांगताच घरातील महिलेनं तुपाचा डबा आणि पैसे आणले. हे शेजारी असलेल्या एका कुटुंबानं खिडकीतून पाहिलं. ते घरात आल्यानंतर जोगवा मागणारी महिला पळून गेली. त्यामुळं घरात कोणी अनोळखी आलं तर सावध रहा, असा व्हॉइस मेसेज सोशल मीडियावर फिरत आहे.